आता तुम्ही मला बोलता बोलता बोलले की मागच्या वर्षीचा तुमचा जो काही माल आहे ईदच्या पिरियडमध्ये तो पूर्णपणे मे बी कोणता तरी व्यापारी होता, तो डेलीतून माल खरेदी करून घेऊन जायचा आणि तो
हम्म. हो हो माझ्याकडून खरेदी करून घेऊन जायचं आणि ते तिकडे नेऊन विकायचे. माझ्याकडे किलोवर रेट आहे आणि ते तिकडं उधाडीने द्यायचे, त्याच्यात दोन तीन हजार ते कम.
बरोबर उधळ्यान द्यायचे, म्हणजे मे बी त्याला दोन पाच हजार रुपये एका नगा मागे निघत असेल म्हणून तो डेली तुमच्याकडून माल खरेदी करून घेऊन जात असेल.
हा बरोबर. हां,
बरं, महिन्याच्या आसपास किती काढतात तुम्ही गावरान बोकडांमधून? या
साधारण एक वीस पंचवीस bokad विकले जातात.
वीस पंचवीस bokad साधारण विकले जातात.
हम्म.
सरासरी काय ॲव्हरेज काय किंमत राहते एका नगाची?
ॲव्हरेज दहा हजार पकडा.
दहा हजार पकडा, म्हणजे कमी पण जाते जास्त पण जाते, म्हणजे महिन्याकाठी बरोबर, म्हणजे दोन अडीच लाखाचं उलाढाल महिन्याकाठी गावरान बोकड पालनातून तुमची होते.
हां हां, आठ ते बारा हजार पर्यंत जातात साधारण. हो हो हां,
नमस्कार मित्रांनो, bokdawala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलोय कळमकर गोट फार्मला भेट देण्यासाठी. हा फार्म राहत्याला आहे, शिर्डीपासून जवळच एक पाच किलोमीटर दहा किलोमीटर अंतरावर शिर्डी संस्थानपासून. मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीचा फार्म आहे. मित्रांनो, बरेच लोक ईदसाठी शिरोई सोजत जमनापरी कोटा तोतापरी करतात, पण या ठिकाणी मित्रांनो जर पाहायला गेलं ना, ईदसाठी चक्क गावरान बोकडांचं पालन केलं जात आहे बघा, आणि ईदच्या हिशोबामध्ये गावरान bokad दिले जात आहेत. कारण की बऱ्याच वेळेला कसं होतं मित्रांनो, ईदच्या टप्प्याला कसं होतं, सगळे गिऱ्हाईक सारखे नसतात, सगळ्यांची आवक किंवा विकत घेण्याची कॅपॅसिटी सारखी नसते. प्रत्येकाचा जो काही आवक आहे, इन्कम आहे, हा वेगवेगळा राहतो आणि जो तो ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार जी काही ईद आहे, बकरी ईद आहे, हे साजरी करण्याचा प्रयत्न हा करत राहतो. म्हणजे एखाद्याची पंधरा हजार आवक असते, एखाद्याची वीस हजार पर्यंत ऐपत असते माल घेण्याची. तर या ठिकाणी तुम्हाला हव्या त्या किमतीमध्ये तुमच्या बजेटमध्ये बसणारा पूर्णपणे माल या ठिकाणी आहे. जसा माल तशी किंमत, तुमची आवक कमी तर लहान माल घ्या, आवक जास्त तर मोठा bokad घ्या. गावरांमध्ये पूर्णपणे काम केलं जाते मित्रांनो. ईदसाठी ईदसाठी करतात, कटिंगसाठी करतात, वर्षभर bokad या ठिकाणी अवेलेबल राहतात. म्हणजे कसं आहे, नुसतं ईद म्हणून आता सोजतमध्ये कसं आहे, फक्त ईदसाठी लोक काम करतात, ब्रिडिंगसाठी काम करतात, तसं या ठिकाणी नाही आहे. गावरांमध्ये ईदसाठी म्हणा, ब्रिडिंगसाठी म्हणा, कटिंगसाठी म्हणा, किंवा कंदुरीला bokad, देवाला bokad, नवसाला bokad, घरी पाळायला bokad घेऊन जा तुम्ही, बोकडच bokad तुम्हाला सगळ्या सीझन मध्ये या ठिकाणी bokad अवेलेबल राहणार आहे.
बोकडच bokad
तर दादांची एक छोटीशी आपण मुलाखत घेणार आहोत या ठिकाणी.
बोकडच bokad म्हणतो.
आजचा जो काही हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ पूर्णपणे ओरिजिनल, रिलायबल आणि माहितीपूर्ण होणार आहे.
bokdawala Bhau येतो,
त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
लय मोठा चॅनल आहे याचा, युट्यूब चॅनल.
तर मित्रांनो, दादांचे खूप सारे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आधी पाहिलेत. गावरान बोकड पालनातून एक चांगला आदर्श त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. पिलं बघा, खूप चांगल्या क्वालिटीची पिलं या ठिकाणी आणलेली आहेत. बरं दादा, तुम्ही मला मागे बोलले होते की बरेच लोक ईदसाठी सुद्धा तुमच्याकडे गावरान bokad घेऊन जातात,
हो, ईदसाठी गावरान bokad पण घेणारे भरपूर लोक आहेत. तर ते
म्हणजे तुमच्याकडे जे काही गावरानचं मार्केट आहे हे वर्षभर अवेलेबल आहे,
वर्षभर अवेलेबल आहे आणि ईदच्या वेळेला आपण दोन दाती bokad आपल्याकडे असं वीस पंचवीस bokad तरी मिनिमम ठेवतो. यावेळेस होते, अजून जास्त राहते.
बरोबर? म्हणजे जे त्यांची कुर्बानीचे नियम आहेत की आम्हाला bokad काटछूट केलेला नाही पाहिजे, किंवा बोकडाला खची करताना पंचखस्सी केली पाहिजे, जी काही कटरने खस्सी करतो नस कापून तशी खस्सी नाही चालत.
हो सगळे एकदम चांगले. हां. हम्म. हम्म.
बरं ते सगळं जरी झालं तरीही bokad हा वयात आलेला पाहिजे, म्हणजे दीड वर्ष त्याचं वय पाहिजे, दोन दाती bokad पाहिजे.
हो, दोन दाते bokad.
हे सर्व नियम लक्षात ठेवून तुम्ही ईदला bokad अवेलेबल करून देतात.
हो, असतात अवेलेबल.
बरं साधारण ईदच्या दिवसामध्ये किती bokad आपल्याकडे अवेलेबल असतात?
आता यावर्षी तर साधारण पंचवीस एक bokad होते माझ्याकडं.
मागच्या वर्षी आता गेल्या ईदला पंचवीस तीस bokad तुम्ही विकले, बरोबर.
हां, आता गेल्या ईदला. पुढच्या वर्षी अजून पन्नास एक पन्नास साठ तरी राहतील मिनिमम.
म्हणजे मित्रांनो कसं आहे, बऱ्याच लोकांचा ना बजेट बसत नाही की ईदचे bokad महाग भेटतात बा, असा गैरसमज आहे लोकांचा. तर या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये योग्य किमतीमध्ये दादा ते दोन दाती bokad अवेलेबल करून देतात. म्हणजे ऍक्च्युअली कसं माहिती आहे का, हे bokad लहान bokad ते आणतात, याच्यामध्ये जे वाढतात, जे bokad दात करतात तो माल पूर्णपणे ईदला जर आवडला तर दादा ते देऊन देतात. आता तुम्ही मला बोलता बोलता बोलले की मागच्या वर्षीचा तुमचा जो काही माल आहे ईदच्या पिरियडमध्ये तो पूर्णपणे मे बी कोणता तरी व्यापारी होता, तो डेलीतून माल खरेदी करून घेऊन जायचा आणि तो
हम्म. हो हो, माझ्याकडून खरेदी करून घेऊन जायचं आणि ते तिकडे नेऊन विकायचे. माझ्याकडे किलोवर रेट आहे आणि ते तिकडं उधाडीने द्यायचे.
बरोबर उधळ्यान द्यायचे, म्हणजे मे बी त्याला दोन पाच हजार रुपये एका नगा मागे निघत असेल म्हणून तो डेली तुमच्याकडून माल खरेदी करून घेऊन जात असेल.
त्याच्यात दोन तीन हजार रुपये कमवायचे. हां, बरोबर. हां.
बरं ठीक आहे, जर समजा आपले जे काही मुस्लिम बांधव आहेत मे बी त्यांनाच तो bokad देत असेल ईदसाठी, जर त्यांनी डायरेक्टली तुमच्याकडून माल खरेदी केला फार्मवर येऊन तर शंभर टक्के त्यांचे या ठिकाणी पैसा वाचणार आहे बाहेरून खरेदी करण्यापेक्षा.
हम्म. हो हो. हम्म. हो, वाचणार ना. बरोबर.
म्हणजे मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, जो काही व्यक्ती आहे, दलाल आपण म्हणू एक थोडक्यात, जी काही व्यक्ती आहे, व्यापारी आहे, दलाली आहे, तुम्ही काही नाव द्या तुमच्या हिशोबाने, ते दादा ते काय करायचे, आता एक्स वाय झेड कोणी असू शकतो तो या ठिकाणाहून माल खरेदी करायचा, बार्गेनिंग करायची, दोन पैसे कमी माल खरेदी करायचा आणि बाहेर जाऊन दोन पैशांनी तो माल प्रॉफिट मध्ये विकायचा. म्हणजे कसं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला इथे दोन हजाराने bokad कमी भेटणार आहे तर तो bokad तुम्हाला दोन हजाराने बाहेर तो व्यक्ती जास्त किमतीमध्ये मे बी विकत असेल, असा आमचा अंदाज मित्रांनो, आपल्याला माहिती नाही खरं काय ते.
पुढं
पण दादा ते बोलले ना की एक व्यक्ती होता डेली माझ्याकडे चार पाच bokad खरेदी करायचा, बाहेर विकायचा आणि रोज माझ्याकडे चार पाच bokad खरेदी करायला यायचा.
गेलं का? हं? काढलं नाही.
कारण की ईदला कसं मित्रांनो, कुर्बानी फक्त आपण एक किंवा दोन जनावर देतो, एवढे चार चार पाच पाच bokad डेली कोणी कुर्बान करत नाही. आणि जे कुर्बानीचा सीझन आहे शेवटचे चार पाच दिवस, त्या पिरियडमध्ये त्याने मे बी खूप सारा पैसा वरच्या वरती कमवला असेल. पण जर तुम्ही कळमकर या गोट फार्मला भेट देऊन इथून जर माल खरेदी केला असता मे बी मागच्या वर्षी, तर तुम्हाला दोन पैसे शंभर टक्के स्वस्त माल बाहेरच्या मालापेक्षा भेटला असता. ईद पिरियडमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा माल या ठिकाणी दादांनी आणलेला राहतो.
अरे गप ना.
बरं ठीक आहे, जर साधारण ईदच्या पिरियडमध्ये जो काही माल आहे साधारण एक किती किलोचा आसपासचा माल राहत असेल?
हम्म.
कारण की आता अजून बारा महिने ईदला आपल्याला पुढे.
साधारण
अकरा बारा महिन्याचा माल आहे,
गावरानमध्ये साधारण आपल्याकडं तीस पस्तीस चाळीस किलोपर्यंत मला, चाळीस पंचेचाळीस किलोपर्यंत.
म्हणजे तीस किलो पासून पन्नास साठच्या रेंजमध्ये आपल्याकडे bokad हे अवेलेबल राहतात.
हा
म्हणजे आता एक पण bokad नसेल ते त्या साईजचा.
हो. आता नाही, आता छोटे आहेत सगळं.
तर मित्रांनो म्हणजे एक पन्नास किलोचा जरी पकडला तरी कमरेच्या आसपास हाईट येऊन जात असेल ना बोकडाची, म्हणजे उंच रुबाबदार चांगला.
हम्म. हा हा हम्म. हा
आणि बऱ्याच लोकांना असे अग्रेसिव्ह bokad आवडतात, लहान मुलांना खेळायला बघा ते मारामारी वगैरे करतात असे bokad, असे पण अवेलेबल आहेत का?
हम्म. हम्म. हा ॲग्रेसिव्ह असतात ना,
बरं, मला हा तुम्ही खस्सी करतात की नाही करत?
कसे नाही करत.
अंडूच bokad राहतात.
हा अंदाज.
तर मित्रांनो शंभर टक्के अंडू bokad राहतात. बरेच लोक कसे आहेत खस्सी bokad घेत नाही ईदला, तर अंडू bokad सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. माल बघा, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये माल आहे, चांगल्या क्वालिटीमध्ये मेंटेन केला आहे दादांनी. आणि बकरी ईदसाठी सुद्धा दादांनी या ठिकाणी काम करतात. बकरी ईदसाठी ते गावरान bokad विकतायत मित्रांनो. एक सगळ्यात महत्वाचं एक गोष्ट लक्षात घ्या, जे काही गावरान आहे शंभर टक्के गावरानवर फोकस केलंय त्यांनी, शंभर एकशे दहा टक्के. कारण की एवढा आवाढव्य शेड आहे मित्रांनो, एवढी आईसपैस जागा आहे, कुठलीही ब्रीड त्यांनी जर टाकली तर त्यांना या ठिकाणी सहजतेने सेट करण्यासाठी काही अवघड जाणार नाही. चाऱ्याचं बघा किती मोठं गोडाऊन आहे, पण तरी सुद्धा दादांनी फक्त आणि फक्त गावरान बोकड पालन हे निवडले. बरं दादा, गावरान बोकड पालनाला किती दिवस झाले आपला, किती वर्ष झाले टोटल?
आता दीड वर्ष झालंय.
दीड वर्षाच्या आसपास होत आलेला आहे.
हां हो.
एक बॅच विकले का दोन विकले?
बॅच कंटिन्यू चालू आहे, दर महिन्याला विक्री होती.
बरं, महिन्याच्या आसपास किती काढतात तुम्ही गावरान बोकडांमधून? या
साधारण एक वीस पंचवीस bokad विकले जातात.
वीस पंचवीस bokad साधारण विकले जातात.
हम्म.
सरासरी काय ॲव्हरेज काय किंमत राहते एका बनागाची?
ॲव्हरेज दहा हजार पकडा.
दहा हजार पकडा, म्हणजे कमी पण जाते जास्त पण जाते.
हां हां आठ ते बारा हजारपर्यंत जातात साधारण.
म्हणजे महिन्याकाठी बरोबर, म्हणजे दोन अडीच लाखाचं उलाढाल महिन्याकाठी गावरान बोकड पालनातून तुमची होते.
हा हो. हां
साधारण bokad खरेदी करायला पन्नास टक्के खर्च येत असेल आपला, का तेवढा पण नाही येत?
तीस टक्के.
तीस टक्के खर्च येतो, वीस टक्के चाऱ्यावर येतो, पन्नास टक्के खर्च पकडून चालूया.
हां तीस टक्के bokad खरेदी करायला एक वीस तीस टक्के. अं, हम्म,
हा मी तेच बोललो ना, तीस टक्क्याची आपली खरेदी किंमत बोकडांची, वीस टक्के तुमचा खुराक आणि चाऱ्यावरचा खर्च होणार आहे, आणि राहिलेलं पन्नास टक्के तुम्हाला या व्यवसायातून तुमच्या मेहनतीचे मिळणार आहे.
हम्म, हां साधारण पंचवीस ते तीस टक्के
पंचवीस ते तीस टक्के निव्वळ प्रॉफिट का?
निव्वळ प्रॉफिट.
बरं, काय वाटतं तुम्हाला गावरान बोकड पालन आहे हे एक परवडेबल आहे किंवा नाही?
हम्म. गावरान बोकड पालन परवडेबल आहे, त्याला मार्केट पण आहे आणि कायम चालणार आहे ते, वर्षभर चालणार आहे.
हम्म बरोबर बरोबर.
आणि
बरं, समजा एखादा नवीन तरुण आहे ज्याला या व्यवसायात उतरायचंय, गावरान बोकड पालन मला करायचंय, पण मला मार्केटची आयडिया नाही, मला माल खरेदी करता येत नाही.
हम्म,
जर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला की दादा मला तुमच्याकडचा जो काही माल आहे, सेट झालेला माल आहे, ऑलरेडी तुम्ही निवडून आणलेला आहे, तर तो माल मला अवेलेबल करून द्या, तर तुम्ही मदत करणार का त्यावेळेला?
हम्म, हो. हा छोटे bokad देईल ना मी त्यांना.
शंभर टक्के मदत करणार.
हो.
म्हणजे मित्रांनो हा
साधारण आता बारा पंधरा किलोपर्यंत bokad देऊ शकतो आम्ही.
बरोबर, हा म्हणजे त्यालाही समोरच्याला जीवर जाणार नाही माल घेण्यासाठी. तर मित्रांनो कसं आहे, जर तुम्हाला सुरुवात करायची गावरान बोकड पालनामध्ये आणि तुम्हाला जीवर येतंय कुठेतरी की बाजारात माल कसा खरेदी करायचा. बऱ्याच वेळेला आजारी bokad येतात, फसवेगिरी होते, माल फार्मवर आल्यावर मरून जातो. तर टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो. कळमकर गोट फार्मला तुम्ही व्हिजिट द्यायची आहे. राहत्याला फार्म आहे मित्रांनो. आणि एक साधारण लहान bokad तुम्हाला हवे तेवढे पाच घ्या, दहा घ्या, पंधरा घ्या, वीस घ्या, तीस घ्या, तुमची कॅपॅसिटी किती आहे त्यानुसार तुम्हाला दादा ते bokad हे देणार आहे मित्रांनो. म्हणजे जर तुम्हाला नवीन सुरुवात करायची असेल ना तर कळमकर गोट फार्मवर तुम्हाला bokad अवेलेबल राहणार आहे चोवीस तास. पिलू बघा, खूप सुंदर पिलू आहेत. गावरान जातीमध्ये दादा ते काम करतायत. एक नंबर माल आहे मित्रांनो टोटल. खूप सुंदर क्वालिटीमध्ये लहान मोठे सगळ्या पद्धतीचा या ठिकाणी माल दादांनी आणलेला आहे. बरं ठीक आहे, जर जनावर वगैरे आजारी पडली असं मे बी होतच असेल, कारण की एवढे bokad सांभाळणं आहे, तर मग दिवसाला एक दोन bokad तुम्हाला आजारी सापडत असणार, तर त्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
हम्म. हा, आजारी पडतात ना. हो, सांगावते.
ताईन त्या आहेत. तर मित्रांनो ताईन त्या राहतात, ताईन त्यांनी मागच्या व्हिडिओमध्ये इंटरव्ह्यू दिला आहे, त्यांना घडी घडी विचारत बसत नाही.
हम्म.
आहेत मित्रांनो त्या या ठिकाणी पूर्णपणे bokad सांभाळायचं काम या ठिकाणी त्यांचं आहे. जर जनावर आजारी पडली तर त्या त्या ठिकाणी गोळ्या वगैरे औषध वगैरे देऊन देतात आणि बोकडांना सांभाळायचं शंभर टक्के काम त्यांच्यावर मित्रांनो.
जाऊ. हम्म. येईन ना ती युट्यूबला येईन.
पिलं बघा, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये दादांनी पिलं मेंटेन केलेले आहेत. एक नंबर माल आहे मित्रांनो. जर तुम्हाला गावरांमध्ये शंभर टक्के काम करायचंय आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला ठरवलंय की हो मला एखादा व्यवसाय करायचा आहे आणि तो बोकड पालन निवडलाय मी, तर शंभर टक्के कळमकर गोट फार्मला भेट द्या तुम्ही. एकदा क्वालिटी पहा, या ठिकाणी नियोजन बघा, माल बघा. आणि माल खरेदी करायचा राहिला ना तर ऑन the spot ज्या ठिकाणी दादां ते अवेलेबल आहेत त्या ठिकाणी बोकडांची किंमत सगळी सांगितली जाईल. आणि जर एक समजा मे बी वीस पंचवीस bokad खरेदी केले तर त्यांना तुम्ही या ठिकाणी सहजतेने माल अवेलेबल करून देणार आहेत, त्यांना जसा पाहिजे तसा.
हो,
बरं, कळमकर गोट फार्म शिर्डीपासून पाच ते दहा किलोमीटर पुढे, पाच किलोमीटर पुढे रात्याला हा फार्म आहे.
पाच किलोमीटर. हम्म. राहत्यामध्ये गावातच फार्म आहे नवनाथ म्हणून.
तसं मित्रांनो मी पूर्णपणे ऍड्रेस देऊन देणार आहे. दादा तुमचा एकदा परत एकदा मोबाईल नंबर सांगा ना मला.
माझं नाव पोपट कळमकर, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर एकोणीस सत्तर दहा.
तर मित्रांनो या नंबरला तुम्ही कॉल करा. या नंबरला कॉल केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला गावरान जी काही ब्रीड आहे ही ब्रीड अवेलेबल करून दिली जाईल. तुम्ही पाच मागा, पन्नास मागा किंवा पाचशे bokad मागा, तुम्ही जेवढे bokad मागणार आहेत तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला bokad अवेलेबल करून दिले जाणार आहेत.
राज बसत
हा, जर समजा पाच bokad मागितले, आज फार्मवर आहेत, लगेच दादा ते म्हणतील दादा फार्मवर आहे घेऊन जा. पन्नास bokad मागवले तुम्ही, पन्नास bokad फार्मवर आहेत. दीडशे नग मागितले, दीडशे नग सुद्धा फार्मवर अवेलेबल आहेत. जर तुमची शे पाचशेची इच्छा आहे की शे पाचशे bokad आम्हाला पाहिजेत तर शंभर टक्के दादांना तुम्ही एक ते दीड महिना दोन महिना आधी कॉन्टॅक्ट करा, दादा ते तेवढा माल सुद्धा या ठिकाणी अवेलेबल करून देणार आहेत. कसं मित्रांनो, बाजारात रिस्क घेण्यापेक्षा या ठिकाणी तुम्ही माल घ्या ना, काहीच हरकत नाही ना. त्या किमतीमध्ये तुम्हाला चांगला माल या ठिकाणी अवेलेबल करून देणार आहेत दादा ते, आणि समोरच्याला परवडेल अशाच किमतीमध्ये या ठिकाणी माल आहे. फक्त विषय एवढाच आहे, तुम्ही जो माल घेणार तो तुम्हाला किलोवर दिला जाईल.
हे असे हे.
विषय फक्त एवढाच आहे मित्रांनो की जो पण माल घेणार तुम्ही, लहान घ्या मोठा घ्या, बार्गेनिंगचा विषय नाहीये. तुम्ही हे पिलू घेणार आहे, हे पिलू काट्यावर टाकलं जाणार आहे, ज्याचं जे वजन येणार आहे तेवढा पैसा तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे कसं आहे, तुमच्या मनात सुद्धा भूत राहणार नाही की पिलं मला महाग पडलं बुवा. आणि बऱ्याच वेळा दादांना बी वाटलं नाही का अरे यार bokad कमी घर घालू धंदा केला का फुकट विकला. कसं आहे, दोघांचं समाधान होणं या ठिकाणी गरजेचं आहे, ग्राहकचं बी आणि विकणाऱ्याचं पण. तर एकदा क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी या ठिकाणी मेंटेन केलेली आहे. चमक बघा, बोकडांच्या अंगावर खूप चमक आहे. एक नंबर या ठिकाणी क्वालिटी आलेली आहे पिलांना. जर तुम्हाला गावरांमध्ये काम करायचं असेल तर शंभर टक्के दादांना कॉल करा, माल खरेदी करा bokdawala bhauच्या भरोसे. कारण की जिथं विश्वास आहे त्याच ठिकाणी आपण जातो, ज्या ठिकाणी फेका फेके त्या ठिकाणी आपण पाय पण ठेवत नाही, ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नको.
धन्यवाद.